नवी मुंबई परिसरामध्ये जे इलिगली स्टे करणारे फॉरेन नॅशनल्स आहे त्याच्यावरती गेल्या काही आमचे पोलीस आयुक्त मान्य सरांच्या इन्स्ट्रक्शन आम्ही काम ऑलरेडी सुरू केलेलं आहे यापूर्वी पण आम्ही डिसेंबर महिन्यात विशेषतः लक्ष देऊन आफ्रिकन वरती कारवाई करायचो त्याचा पहिला पार्ट म्हणून बारा डिसेंबरला आम्ही साधारणतः सत्तर आफ्रिकन वरती कारवाई केली ज्यामध्ये सोळा लोकांना अटक केली आणि त्यांच्याकडनं बारा कोटी रुपयाचा एनडीपीएस पी जो मुद्देमाल तो जप्त केला या व्यतिरिक्त जे इलिगल बांगलादेशी आपल्या नवी मुंबई परिसरात राहतात जे घरकाम किंवा गडी काम असं लेबर सारखं काम अशा कामामध्ये इन्व्हॉल्व आहेत ज्यांच्या चेहऱ्यापट्ट्यावरनं हे लक्षात येत नाही ते कुठल्या देशाचे नागरिक आहेत किंवा ज्यांच्याकडे कागदपत्र मागितले असतात ते फोर्स डॉक्युमेंट सादर करतात इंडियन अशा लोकांवरती सुद्धा आम्ही कारवाई करून परवाच एक साधारणतः दहा लोकांना अटक केलेली आहे ज्यांच्याकडं भारतीय नागरिक असल्याचा कुठलाही पुरावा नव्हता एक ज्याच्याकडे व्हिसा संपलेला होता त्याला डिपोर्ट करण्यात आलेला आहे आणि पंचावन्न लोक असे आहेत की ज्यांचे पत्ते हे पश्चिम बंगालमधले आहेत मात्र ते जेन्युन आहेत की फेक आहेत त्याच्या व्हेरिफिकेशनसाठी आम्ही डॉक्युमेंट ऑलरेडी स्टार्ट केलेलं आहे जर ते फेक निघाले तर पुढचे कायदेशीर प्रक्रिया आम्ही पार पडू मात्र टप्प्याटप्प्याने संपूर्ण नवी मुंबईत ज्या ज्या ठिकाणी हे बांगलादेशी लोक राहतात यांचे ऑलरेडी फिगर्स आणि मॅपिंग करायला आमची सुरुवात झालेली आहे याच्यामध्ये आता जे अटक केली याच्यामध्ये आठ महिला आहेत दोन पुरुष आहेत आणि जे पंचावन्न पन, पन, लोकांची माहिती आम्ही व्हेरिफिकेशनसाठी मागवलेली आहे त्यामध्ये तीस पुरुष आणि पंचवीस महिला आहेत गुन्हा दाखल झाल्यानंतर डिपोर्टेशनची पण कारवाई यापूर्वी पण करण्यात आलेली आहे यानंतर पण ते सुरू राहील चालू वर्षात आतापर्यंत साधारणतः सहाशे त्रेपन्न लोकांवर अशा प्रकारची कारवाई आम्ही केलेली आहे आणि ब्लॅक लिस्टेड लोकांचे प्रस्ताव पाचशे एकोणसत्तर लोकांचे पाठवून त्यातले फोर नाईन्टी सिक्स लोकांना ब्लॅक लिस्ट सुद्धा करण्यात आलेले आहे आम्ही मुंबईकडे बायोमेट्रिक घेतोय आयरिस घेतोय जेणेकरून एकदा कारवाई करून डिपोर्ट झाला तर परत तो आपल्या देशात येऊ नये वैध मार्गाने आणि जर तो अवैध मार्गाने आला तर पुन्हा त्याच्यावरती कारवाई करणं सोपं होईल आणि जास्त शिक्षा असणारी कर्म त्याच्यामध्ये अंतर्भूत करता येईल या उद्देशाने सगळं सुरू आहे लोकांना आमचं आव्हान आहे की अशा परकीय नागरिक ज्यांच्यावर त्यांना संशय आहे अशा लोकांचा जो नंबर मी ऑलरेडी एस टी पी आयचा दिला आहे त्यांना त्यांनी संपर्क साधावा अशी माहिती द्यावी आमची टीम येईल व्हेरिफिकेशन करेल आणि जी योग्य कारवाई ती त्या ठिकाणी केली जाईल आम्ही जसं सांगितलं यापूर्वी की थर्टी सुरुवात व्हायच्या अठरा दिवसापूर्वीच म्हणजे बारा तारखेला मुद्देमाल जप्त केला हा ड्राईव्ह आमचा कंटिन्यू सुरू राहणार आहे यापूर्वी पण तुम्हाला माहिती असेल दोन हजार बावीस मध्ये पण तेवीस मध्ये पण थर्टी बसच्या तोंडावरतीच आपण मोठी कारवाई कारगरमध्ये मध्ये पण केली होती आणि त्यानंतर सगळे आफ्रिकन नॅशनल आपले हद्द सोडून पळून गेले होते जे असतील त्यांनी पण त्यावेळेस ड्रग्जचं प्रमाण म्हणजे अशी एकही इन्सिडेंट रिपोर्ट सुद्धा झाला नाही माहिती आहे का ज्या ठिकाणी ड्रग्जची विक्री सुरू आहे त्यामुळे ड्रग्सवरती नवी मुंबई पोलीस ड्रग फ्री नवी मुंबई आणि वुमन सेफ्टी ह्या दोन्ही गोष्टींना अतिशय जास्त महत्व आमच्याकडे आम्ही ऑलरेडी द्यायला सुरुवात केली आमच्या पोलीस आयुक्त भारंबे सरांच्या ज्या काही संकल्पना आहेत त्यातनं ड्रग्सवरती कडक कारवाई करणे आमच्या परीनं करतोच आहे पण नागरिकांकडनं म्हणजे जे आता घरमालक अशा ड्रग्स विकणाऱ्या लोकांना आसरा देतात घर देतात त्यांच्यावरती कडक कारवाई करणे असे एजंट्स जे अशा लोकांना घरं मिळवून देणे त्यांना पण गुन्ह्यामध्ये आरोपी बनवणे प्लस जे लोक इन्व्हिटेशन लेटर त्यांना देऊन त्या दिशातून इकडे बोलवतात अशा लोकांची पण चौकशी करणे ह्या सगळ्या अँगलने आम्ही ड्रग्ज नवी मुंबई करण्याचा प्रयत्न करतो फार्म सगळ्या फार्महासची यादी आमच्याकडे आहे पोलीस स्टेशनच्या सोबत आमच्या क्राईमची युनिट्स त्या ठिकाणी आहेत फार्म मध्ये ज्या ठिकाणी पार्टी असेल तिथे कॉन्ट्रॅक्ट कोणाला मिळालेला आहे खाण्याचा पिण्याचा जो काही कॉन्ट्रॅक्ट असेल कोणाला अशा लोकांची पण यादी आम्ही करायला सुरुवात केलेली आहे त्यातनं सुद्धा आम्ही माहिती कलेक्ट करणार आहोत म्हणजे फार्म वाल्यांना पण आमचं सांगणं आहे की कि त्यांनी किती लपून असा प्रकार करण्याचा प्रयत्न केला तरी ही माहिती आमच्यापर्यंत पोहोचणारच आहे आणि आम्ही शंभर टक्के अशा ठिकाणी रेड करून कारवाई करणार आहोत कुठल्याही पद्धतीने रेव पार्टी किंवा ड्रग्जचा सप्लाय होणारे पार्टी चालणार नाही याची आम्ही काळजी घेणार आहोत त्यामध्ये मग आम्हाला मदत जर तिथल्या घरकाम करणाऱ्या जी घ्यायची असेल तिथल्या कुठल्या कॅटरिंगवाल्याची घ्यायची असेल तर सगळ्या पद्धतीची मदत घेणे आणि अशा लोकांची यादी ठेवणे याचं काम आम्ही ऑलरेडी सुरू केलेलं आहे डाटा मिळेल का किती पाच आहेत काय ते लिस्टच आहे ते देतो